नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सत्तावीस अकरा रोजी निर्गमित करण्यात आलेले चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार थकीत रक्कम आणि वेतन. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाकडून चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. चला तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. नोव्हेंबर वेतन अनुदान. माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर वेतनाकरिता अनुदान वितरण करण्याबाबत निधी वितरण शासन विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. थकीत वेतन अदा करण्याबाबत अपंग समावेशित शिक्षण योजना अंतर्गत विशेष शिक्षकांचे वेतन अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत मंजुरी देण्यात आली आहे. पदांवरील पदोन्नतीनंतरच्या प्रशिक्षणातून सूट देण्याबाबत मंत्रालयीन कक्ष अधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांना कक्ष अधिकारी पदावरील पदोन्नतीनंतरच्या प्रशिक्षणातून सूट देण्याबाबत सामान्य प्रशासन विभाग मार्फत मंजुरी देण्यात आली आहे. पदे प्रतिनियुक्तीने भरणेबाबत माहिती व जनसंपर्क महासंचालनालयातील उपसंचालक वेतनश्रेणी एस ट्वेंटी थ्री व जिल्हा माहिती अधिकारी, जनसंपर्क अधिकारी, वरिष्ठ उपसंपादक, वरिष्ठ सहाय्यक संचालक एस ट्वेंटी या संवर्गातील पदे प्रतिनियुक्तीने भरणेकरिता अर्ज मागविण्यात आले आहेत.